2023 bye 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 आणि 2024 welcome welcome. नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, नवीन वर्षाच्या आमच्याकडून तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, जसं 2023मध्ये तुम्ही सगळे आम्हाला इतकं प्रेम दिल्या, तसंच 2024मध्ये पण तुम्ही आम्हाला प्रेम द्या. मी तुम्हा सर्वांची आवडती शांताबाई. हे बघा मित्रांनो, आता नवीन वर्ष आला, 2023 तर गेला, 2024 आला. बघा मी ना आपल्या घराला किती सजवलं आहे. बघा कसं माझं घर कसं वाटलं तुम्हाला सांगा कमेंट करून. Shantabai happy new year. Happy new year जोया ताई, हॅपी न्यू इयर. शांताबाई, तुमचं घर तर खूप सुंदर दिसत आहे. ताई, आता नवीन वर्ष आला ना 2024, म्हणून नवीन वर्षाच्या निमित्ताने मी ना आपल्या घरला नवीन पण केलं. बघा माझं घर कसं आहे आता. So beautiful, so elegant, just looking like wow, just looking like wow. Shantabai, so beautiful, so elegant, just looking like wow, looking like a wow. <laughs> काय जोया ताई तुम्ही पण. आयला जादू. शांताबाई जादू नाही, ही माझी मुलगी आयशा. आशा खूप चांगलं नाव आहे. शांताबाई, माझं नाव आशा नाही, माझं नाव आयशा आहे. आयशा, आयशा. हो तेच आशा, आशा. <laughs> शांताबाई, आशा नाही, आशा नाव हा हिंदू नाव असतो. आमच्या मुसलमानमध्ये आयशा, आयशा. बरोबर, जाऊ द्या, जो काही असेल. आयशा, आयशा, आयशा ना? हा, हो शांताबाई, हो आता बरोबर म्हटलं तुम्ही. <laughs> हो का? काही काही नाव असतात कोणाला बोलता येत नाही. काय करते बाळा मग तू? मी काही नाही, मी जेवण करते, आंघोळ करते आणि आराम करते आणि गेम खेळते मोबाईलवर आणि शाळेत जाते. <laughs> आणि अभ्यास नाही करत काय? करते ना, शाळेत अभ्यास करते. आणि घरी नाही करत? नाही ना, घरी आल्यावर ट्युशनला जाते, ट्युशनला पण अभ्यास करते. मग घरी काय करते तू? घरी काय करणार शांता काकू, जेवण करते, टीव्ही बघते, मोबाईल बघते, आंघोळ करते, आराम करते. म्हणजे घरी अभ्यास नाही करत का तू? कधी कधी मनात आलं तर करते, नाही ते नाही करत. नाही बाळ, असं नाही करायचं, अभ्यास करायचो. हो, तुला मोठा होऊन काय बनायचंय? शांता काकू, मला रील्स बनवणं खूप आवडते. शॉर्ट व्हिडिओ ते बनवत नाही का ते, so beautiful, so elegant, just looking like a wow, just looking like a wow, मुझे खट्टी टोपी खाना है, हे हरिराम कृष्ण जगन्नाथम, ये क्या हुई, ते कसे बनवतात सगळे, तसे मला काहीतरी बनवायचं आहे. अरे बाळा, ते सगळं काम नाही करायचं, तिथं काही नाही करिअरमध्ये. ते काय करिअर, त्याचं करिअर बनते का? नाही, चांगला अभ्यास करायचं, डॉक्टर बनायचं, इंजिनियर बनायचं. हां शांता काकू, तुम्हाला नाही माहीत हो, तसे व्हिडिओ बनवून ते खूप पैसे कमवतात. हो, मी पण बनवणार आणि मी पण फेमस होणार, बघा तुम्ही. शांताबाई, माझी मुलगी नवीन जमान्याची मॉडर्न मुलगी आहे बघा. आणि हो, हे काही खोटं नाही बोलत आहे, हे खरं बोलत आहे. बघा, लहान लहान मुलं 10 वर्षाचे, 15 वर्षाचे शॉर्ट व्हिडिओ बनवून ते श्रीमंत होत आहेत, व्हायरल होत आहेत, मोठे मोठे लोकांशी मिळत आहेत बघा. हां, आणि आपण आपल्या मुलांना काय म्हणतो, डॉक्टर बनायचं, इंजिनियर व्हायचं. हां, आणि काय करतात ते, IPS बनायचं, UPSC करायचं, MPSC करायचं. आणि ते 25-26 वर्षाच्या होतपर्यंत तिथं अभ्यास करतात आणि त्यांना जॉब पण नाही लागत बघा. म्हणून माझं म्हणणं आहे की जसं युग बदलत आहे, जग बदलत आहे, तसं आपल्या मुलांना पण शिकवून द्या आणि त्यांना पण त्यांना जे करायचं आहे ते करू द्या.
अगं बाई, पण समाज, लोक काय म्हणणार मग? लोकायला जाऊ द्या, लोकायचं काय करायचं आपण? लोक काय आपल्याला खायला देतात का? का लोकांचं आम्ही काय खाल्लो का आपण? नाही ना, मग लोकांचे काय ऐकायचं आपण? हां, आपण आपले ऐकायचं. बरं आहे, चांगलं आहे तुमचं. शांताबाई, तुम्ही तर माझ्यापेक्षा खूप फेमस आहात. मग शांताबाई, पूर्ण यूट्यूबवर शांताबाईचे व्हिडिओ किती चालतात माहिती आहे का? ए बाळा, हे सगळं ह्या लोकांमुळे झाले आहे. बघा, आता मी सगळ्यांसाठी एवढे चांगले चांगले व्हिडिओ बनवते, माझे व्हिडिओ या लोकांना आवडतात म्हणून ते व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, कमेंट करतात. हो की नाही मित्रांनो? मित्रांनो, तुमचे खूप खूप आभार, तुम्ही आम्हाला खूप प्रेम दिला 2023मध्ये. असंच प्रेम आम्हाला 2024मध्ये पण द्या, हीच तुमच्याशी आमची अपेक्षा आहे. तर आमची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा Dear Marathi यूट्यूब चॅनलला आणि असेच आम्हाला प्रेम करत राहा. धन्यवाद, सपोर्ट करत राहा.